आता या 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफ होणार. ही न्यूज शेतकऱ्यांसाठी सर्वात चांगली न्यूज आलेली आहे. आता महाराष्ट्र राज्यात नवीन सरकार स्थापन झालेलं आहे आणि शेतकऱ्यांसाठी हे सरकार कल्याणकारी योजना, विविध योजना राबवत आहे. यातीलच एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणजे अलीकडे जाहीर झालेली नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी योजना. या योजनेमुळे राज्यातील हजारो शेतकरी कुटुंबांना लाखो दिलासा मिळणार आहे. त्यांच्या आर्थिक स्थितीत सकारात्मक बदल होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र शासनाने या योजनेसाठी मोठी आर्थिक तरतूद करून केलेली असून आतापर्यंत 52,562 लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. ही रक्कम नैसर्गिक आपत्तीमुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत म्हणून देण्यात आलेली आहे. या निधीचे वितरण पारदर्शक पद्धतीने होत असून खऱ्या गरजू शेतकऱ्यापर्यंत मदत पोहोचण्यास मदत होत आहे. शासन या योजने प्रभावी अंमलबजावणीसाठी एक विशेष यंत्रणा उभारलेली आहे. या यंत्रणेमध्ये तीन प्रमुख घटक देखील आहेत. आणि शेतकरी बंधूंनो, लाभार्थी शेतकऱ्यांची निवड यामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे प्रभावित झालेल्या शेतकऱ्यांची नोंदणी आणि पडताळणी केली जाते. कर्जमाफी रक्कम निश्चित करणे, प्रत्येक शेतकऱ्यांच्या नुकसानीचे मूल्यमापन करून त्यानुसार कर्जमाफीची रक्कम ठरवली जाते. निधी वितरण, मंजूर झालेली रक्कम थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केली जाते. कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांच्या कर्जाच्या ओझ्यातून मुक्तता मिळणार आहे. यामुळे त्यांना पुन्हा उभे राहण्यास आणि त्यांच्या शेती व्यवसायाला पुनर्जीवित करण्यास मदत होईल. कर्जमुक्त झाल्याने ते नव्या जोमाने शेती करू शकतील, असे देखील शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. धन्यवाद.
तसं नाही कर काय पण.
अंडू पांडू.